नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांच्या घरी नक्कीच गणपती बाप्पा विराजमान झाले असतील. आणि आता आज आपण करणार आहोत गौरी आवाहन. गौरीचा हा तीन दिवसांचा सण. तर आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत गौरीचं आवाहन नेमकं का बरं करतात. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थीला गणपती आले की लगेचच पाठोपाठ येतात त्या गौरी, ज्यांना आपण महालक्ष्मी सुद्धा म्हणतो. वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीनं गौरीचं आवाहन केलं जातं. खड्याच्या गौरी, उभ्या गौरी, तांब्याच्या गौरी, सुगडांच्या गौरी, भिंतीवर चित्र काढलेल्या गौरी, तेरड्याच्या फुलांच्या गौरी, कितीतरी विविध प्रकार. पण श्रद्धा मात्र एकच. आली गवर आली, सोन पाऊली आली. आरोग्य, ऐश्वर, सुख, समाधान घेऊन येते ती गौरी, अशी आपल्या सगळ्यांच्या मनाची धारणा आहे. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओत आपण पाहूया की नेमकं गौरी आवाहन का करतात, गौरी आणि गणपतीचं नेमकं नातं काय. तर भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन होतं. गौरीला माहेरवाशीण असं सुद्धा म्हटलं जातं. असं म्हणतात की गौरीच्या रूपात पार्वतीच आपल्या बाळाला म्हणजेच श्री गणेशाला घेऊन जायला येते. आल्यावर दोन दिवस ती पाहुणचार घेते. अनुराधा नक्षत्रावर येते, ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा होते आणि मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जनाने ती आपल्या लाडक्या बाळाला अर्थात गणोबाला घेऊन निघून जाते. गौरी आवाहनाच्या दिवशी तुळशी वृंदावनापासून किंवा नदीतून म्हणजेच पाण्याच्या ठिकाणाहून गौरी घरी आणतात. लक्ष्मीचं हे व्रत नेमकं का बरं करतात ते लिंग पुराणामध्ये सांगितलेलं आहे. अलक्ष्मी परिहाराय ज्येष्ठा तत्र प्रपूजयते, म्हणजेच अलक्ष्मी अर्थात दारिद्र्याचा नाश व्हावा, धनधान्य, सुख, ऐश्वर प्राप्त व्हावं, लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून ज्येष्ठा गौरीचं आवाहन करतात. म्हणून तर आपण गौरी आत घेताना म्हणतो ना, आली आली गौर कशाच्या पायांनी, धनधान्यांच्या पायांनी, आली आली गौर कशाच्या पायांनी, सुख समृद्धीच्या पायांनी, आली आली गौर कशाच्या पायांनी, गुरावासरांच्या पायांनी. म्हणजेच अर्थात यातून आपण सगळ्या ऐश्वर्याचंच तर वर्णन करतो. गौरी पूजन करताना तीन दिवसात आपण केव्हाही हा एक मंत्र जरूर म्हणावा बरं का.
पुत्रदार समृद्धयर्थ लक्ष्म्याश्चैव विबुद्धये अलक्ष्म्याश्च विनाशाय ज्येष्ठे त्वामर्चयाम्यहम्. खरं तर काही प्रांतात गौरीला गणपतीची आई म्हणजेच पार्वती मानतात. काही ठिकाणी गौरीला गणपतीची बहीण किंवा पत्नी सुद्धा मानतात. बहीण म्हणून ती भावाकडं पाहुणचाराला येते असंही म्हणतात. आपण आपल्या श्रद्धेनुसार, आपल्या परंपरेनुसार मनोभावे गौरीची पूजा अर्चा करावी. गौरीला नमस्कार करून प्रार्थना करावी की ज्येष्ठा येते नमस्तुभ्यं श्रेष्ठा येते नमो नमः, शर्वा येते नमस्तुभ्यं शांकर येते नमो नमः. गौराई तुम्हा आम्हा सर्वांच्या घरी खरंच सोन पावलांनी, आरोग्याच्या सुख समृद्धीच्या पावलांनी यावी. घराघरातील मुलींना सुरक्षिततेचं वरदान देऊन ती जावी. याच शुभेच्छांसह तुम्हा सर्वांना गौरी आवाहनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि या व्हिडिओसाठी फोटोंचं सौजन्य दिल्याबद्दल माझी मैत्रीण सौ सविता जाधव यांचे सुद्धा खूप मनापासून आभार.